शर्यत नावाच्या धड्याचा अवघड प्रश्न, पण मुळात अवघड नसतो, धडा थोडासा अवघड आहे पण कन्सेप्ट एकदम सोपे आहे, त्या लक्ष देऊन व्यवस्थित बघा. पडलेला प्रश्न आहे. काय म्हणतंय, एक शंभर मीटरच्या शर्यतीत ए शर्यत छत्तीस सेकंदात पूर्ण करतो तर बी शर्यत पंचेचाळीस सेकंदात पूर्ण करतो, तर शर्यतीत ए हा बी ला किती अंतराने हरवेल? ए ला लागलेला टाइम छत्तीस सेकंद आहे, बी ला लागलेला टाइम पंचेचाळीस सेकंद आहे, म्हणजे जिंकणारा ए आहे, हरणारा बी आहे. आता लक्ष द्या, हरणाराच पहिल्यांदा मांडायचा असतो, म्हणजे शंभर मीटर जायला बी ला लागली पंचेचाळीस सेकंद, तर किती अंतरावर बी असणार आहे छत्तीसाव्या सेकंदाला. छत्तीसच का, तर ए हा छत्तीस सेकंदामध्ये शर्यत पूर्ण करतो म्हणून. मग तिरका गुणाकार शंभर गुणुले छत्तीस भागिले पंचेचाळीस, नवा पाचा नऊ चोक पाच दोन्ही दहा शून्य, वीस चोक ऐंशी. म्हणजे ज्यावेळी ही शर्यत ए न कंप्लीट केली असेल त्यावेळी बी हा ऐंशी मीटरवर असणार आहे. मग ए न बी ला किती अंतरानं हरवलं, दोघांची वजाबाकी वीस, ऑप्शन नंबर दोन उत्तर आहे वीस मीटर. एकदम सोपं. चला thank you.